खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी तोंडाला काळे लावून विनायक सरनाईक, संतोष भुतेकर व नितीन राजपूत यांचे अनोखे आंदोलन चिखलीकरात होत. खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी सुरू असलेल्या सत्याग्रह व साखळी उपोषणाचा 1 फेब्रुवारी रोजी 21वा दिवस होता. आतापर्यंत विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना व नागरिकांकडून आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी आपला पाठिंबा जाहीर केला.
खामगाव जालना रेल्वे मार्ग, खामगाव जालना रेल्वे मार्ग, खामगाव जालना रेल्वे मार्ग, खामगाव जालना रेल्वे मार्ग.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. अरे कोणता म्हणतो देणार नाही, अरे कोणता म्हणतो देणार नाही. खामगाव जालना रेल्वे मार्ग
रेल्वे लोक आंदोलन समितीची दखल रेल्वे लोक आंदोलन समितीची दखल रेल्वे लोक आंदोलन समितीचा रेल्वे लोक आंदोलन समितीचा.
घेतलीच पाहिजे. घेतलीच पाहिजे. विजय असो. विजय.
राज्य शासनाने 50% राज्य हिस्सा त्वरित मंजूर करावा या मागणीसाठी रेल्वे लोक आंदोलन समितीने सुरू केलेल्या या आंदोलनाला आपला पाठिंबा देत 50% निधीचा तरतूद व मंजुरात करण्याबाबत दिनांक 1 फेब्रुवारी रोजी चिखलीकर या नात्याने विनायक सरनाईक, संतोष भुतेकर व नितीन राजपूत यांनी आपल्या तोंडाला काळे लावून चिखलीकरांच्या वतीने तहसीलदार यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन दिले.
राज्य शासनानं तात्काळ त्या ठिकाणी कॅबिनेट घेऊन काय निर्णय घ्या, त्यांनी शब्द दिला. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही यासाठी सहमत आहे. सहमत आहे तर मग घोडं नेमकं अडलंय कुठं, का निर्णय घेत नाही? हा इतक्या वर्षापासून, इंग्रज काळापासून हा खामगाव जालना रेल्वे मार्ग धुळकात पडलेला आहे. अतिशय महत्वाचा जिव्हाळ्याचा विषय, शेतकऱ्यांचा उद्योगासाठी, शेतकऱ्यांच्या मालासाठी, सगळ्या गोष्टीसाठी इथं वाव आहे. नैसर्गिक साधन संपत्ती इथे या ठिकाणी उपलब्ध आहे, परंतु रेल्वे मार्गामुळे चांगली बाजारपेठ या ठिकाणी भेटत नाही आणि ती उपलब्ध करायची असेल तर रेल्वे मार्ग होणं अत्यंत आवश्यक आहे. खासदार महोदयांनी त्या ठिकाणी केंद्र सरकारकडून तो निधी मान्य केलेला आहे, ते मंजूर झालेला आहे, तो प्रस्ताव DPR झालेला आहे. फक्त राज्य शासनानं आता तात्काळ निर्णय घेतला पाहिजे, त्यांचा वाटा त्या ठिकाणी मंजूर केला पाहिजे, म्हणजे रेल्वे मार्गाचं घोडं त्या ठिकाणी सुरळीत होईल.
आज आम्ही आमच्या तोंडाला काळं फासून आलो, येणाऱ्या काळात आम्ही मंत्र्यांच्या तोंडाला काळं फासू जर हे लवकर याचा निर्णय घेतला नाही तर.
या जिल्ह्याचे पालकमंत्री या संदर्भात काहीच का बोलत नाही? त्यांनी गांभीर्यानं या ठिकाणी घेतलं पाहिजे.
21 दिवसापासून चिखली तालुक्यामध्ये रेल्वे लोक आंदोलन समितीचं आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन कशासाठी, तर खामगाव जालना जो रेल्वे मार्ग आहे तो झाला पाहिजे. रेल्वे लोक आंदोलन समिती गेल्या 15 ते 20 वर्षापासून यासाठी सातत्याने भांडत आहे, परंतु नुसत्याच घोषणा शासनाकडून होतात.
मध्यंतरी गेल्या 1-2 आठवड्यापूर्वी आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय इथं आले होते आणि त्यांनी इथे 50% हिस्सा जो आहे राज्य शासनाचा तो देऊ केला होता, परंतु त्यावर कुठलीही अद्यापपर्यंत मंजुरात झालेली नाही. आमची या शासनाला एकच मागणी आहे की तुम्ही लवकरात लवकर जी 50% जो हिस्सा आहे तो मंजूर करावा आणि त्या संदर्भात निर्णय तातडीने घ्यावा, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आम्ही ठराव यासाठी दिलेले आहेत, परंतु कसली दखल या आंदोलनाची घेतल्या जात नाही. तर आमची शासनाला एकच मागणी आहे की जे रेल्वे लोक आंदोलन समितीचं आंदोलन चालू आहे त्यामध्ये ज्या मागण्या आहेत त्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात. आम्ही आज आमच्या तोंडाला काळं फासून या ठिकाणी निषेध व्यक्त केला आहे. शासनानं जर वेळीच या आठवड्याभरात जर यावर निर्णय घेतला नाही तर आम्ही जे सत्ताधारी नेते आहेत किंवा मंत्री महोदय आहेत किंवा इथले जे पालकमंत्री आहेत त्यांना सुद्धा त्यांच्या तोंडाला सुद्धा काळं फासायला मागे पुढे पाहणार नाही.
VQ news साठी शेख मुख्तार यांच्यासह अस्लम हिरेवाले, चिखली.